चालली
काय तिकडं आहे, काय काय?
काय तिकडे बघायला आणि काय?
अहो, तिकडं नाही, बघा की अहो, तुम्ही निसर्गातलं सौंदर्य बघत जा.
मला तुझ्यातलं सौंदर्य बघायला आवडतं, निसर्गातलं नाही.
अरे होय, चला की मी तुम्हाला दाखवते काय काय सुंदर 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 आहे.
मग काय? थांब जरा, थांब बाबा, मला चालणं होत नाही लय आता पहिल्यासारखं.
अहो काय म्हातार झाला होय?
मग काय तर.
अहो कसं कसं भारी भारी आहे बघा सगळं, आहे का नाही?
गाणं म्हण ना एक माझ्यासाठी छानस.
कुठलं गाणं म्हणू?
सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का?
तर नाही का?
सोनूचा बाप कसा?
नाही ना, मग मी म्हणते ना गाणं.
हा,
प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या.
कोणाला डरायचंय आणखी?
कोणाला डरते तेव्हा मी नाही कोणाला डरते.
आता एक डराव डराव झालंय की आपल्याला, आणखी कोणाला डरती? हा
हे का फुल फूल मेरे पास नहीं है गुलाब का, लेकिन मैं पीला पीला गुलाब को दे रही. अच्छा मौसम है ना,
हा, एक नंबर आहे, एक नंबर.
झिम झिम पाणी मा,
अगं रिम झिम पाणी मा.
हा रिम झिम पाणी मा. मस्त आहे ना?
गाण कोकिळा,
अहो मला गाणं शिकवा की कुठलं तरी.
तुला कुठलं गाणं शिकू सांग मला. ये चल म्हण.
म्हणू का? काळ्या मातीत मातीत
अगं इथं हिरवाय सगळं.
टिफन चालते.
हा इथं डोंगरावर सिमेंटचा रोड आहे आणि टिफन चालते. टिफन चालेल का? उखरल का? टिफन चालवाय चालली.
तर अहो ते गाणं चुकलं बहुतेक बघा.
अगं हे गाणं म्हणायचं असतं ह्याला. हिरवा निसर्ग हा भोवतीने, मनसर्ग करा रमतीने,
हा, हिरवा निसर्ग हा भोवतीने,
जीवन करा मस्ती.
जीवन करा मस्तीने, मन सारे गम छेडावे, जीवनाचे गीत गावे नंदवारे.
पुढं नंद व्हावे. असं जर म्हण की गाणे का काळ्या मातीत टिपण चालते आणि कुठं फावडं चालतं.
नाही चालत थोडं तिथं नाही चालत.
कसला मोठा डोंगर आहे अगं.
बघा का हो. भारी आहेत ना हो.
ही वाट कराय कसं लागला असतं.
मस्त आहे ना हो. मग किती छान छान आहे, म्हणून तर मी तुम्हाला इकडे घेऊन आले. तुम्ही मला फिरायला नेत नाही म्हणून मी तुम्हाला आणलं.
तू मला का मी तुला? अगं ग ग.
माहितीये का तुम्ही मला कुठे नेता का? बघा मी तुम्हाला हावऱ्या वाणी कसलं भारी इकडं निसर्ग दाखवाय आणलं.
फुलं किती छान आहे ती.
हो मग अहो, मला तुम्ही राहताय.
अलीकडे अलीकडे गाडी गाडी आली, गाडी आली, गाडी आली, अलीकडे गाडी आली इकडे.
भोंगा झाला.
4 वाजून गेल्या. चला मग आपलं लेकरू येईल आता शाळेतनं, जाऊ घरी.
जाऊ.
भास तुझा निसर्ग बघून कटाळा आला.
अहो, बघा मी येते बघा कसलं भारी भारी आहे. लागला सांगाय
आले घेऊन डोंगरात.
डोंगरात तर आणलं ना, आणलं ना.
छान आहे ना तळं बिळ. आपलं घर कुठं आहे इथं ग?
ए नाही चला, सारखं घर तुमचं आहे, चला.
थांब ना ग, थांब की अगं, जाऊ चल. गाय इकडे आले ते चरायला.
आझाद केलं तुला.
मला आजाद करून तू कुठं जाणार आहे ग? हा म्हशी.
मी जाणार आहे माझ्या माहेरी.
माहेरी जाऊन काय करते? तिथं जाऊन काय करते राहून?
अहो, जाते माहेरी, दूध साखर करते.
हा.
दूध साखर चपाती करते. मस्तपैकी दिवसाची लाडू करते.
झाडझूड होते.
जाडजूड होते.
हा.
आणि तुमच्या इथं मग धुणं भांडी धुवायला येते.
तुला काय मी काय मोल करीन म्हणलं होय ग? बायको आहे का काय, कोण आहे माझी?
हो.
माग सर.
अहो, ती बघा की.
काय ग?
कसं कसं खाली भारी भारी आहे.
माणसं माणसं.